सध्या महाराष्ट्रामध्ये खरं तर वीज पुरवठा करणारा सर्वात महत्त्वाचा विभाग म्हणजे एम सी बी आणि या विभागामध्ये जेव्हा कार्य करतात लोक तेव्हा त्यांची जबाबदारी सुरक्षासुद्धा तितकीच महत्त्वाची असते मात्र अलीकडच्या काळात एम एस सी बीच्या माध्यमातून जे वीज पुरवठा केला जातो त्याबद्दल समाज आणि शासन याच्या काही गैरसमजूतीत त्याबद्दल खरं तर आज आपण काही माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत केस तालुक्यात येवता या ठिकाणी अचानक वादळी वाऱ्यामुळं तार खाली आल्यामुळं एक घटना घडली त्याच्यात एकाचा मृत्यू झाल्याचं कळतंय तरी दुर्दैवी घटना याचं समर्थन कोणी करू शकत नाही परंतु ज्या ज्यावेळी आम्ही एम एस सी बीसी भांडतो नक्कीच भांडतो पण काही वेळा त्यांच्या अपरिहार्यतेचं कारणसुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे शासनानं आणि समाजानं सगळ्यांनीच कारण एम एस सी बी एक असा विभाग आहे ज्या ठिकाणी कर्मचारी अगदी काही अंतरावर मृत्यू ठेवून काम करतात तर याचा आपण विचार केला पाहिजे आणि पावसाळा त्यातली त्यात पावसाळा किंवा अशा वादळी किंवा नैसर्गिक आपत्तीच्या काळामध्ये ही संकटं आणखीन अधिक वाढतात कारण पावसामुळे वगैरे अनेक वेळा या कर्मचाऱ्यांना खूप मोठं तोंड द्यावं लागतं मी आज एम ए सी बीची बाजू घ्यायला नाही आलो मात्र मला एक सांगायचं आहे की प्रकारे आम्ही अनेक वेळा एम एसीबीचा पुरवठा झाला नसल्यानंतर आम्ही भांडतो वेगवेगळी निवेदनं देऊन रस्त्यावर आंदोलनं करतो त्याचवेळी या विभागामध्ये महाराष्ट्र शासनाकडून नेमका या विभागाला केला जाणारा पुरवठा आणि साहित्य या सगळ्यांचा विचार झाला पाहिजे आता आपण बघतोय की संपूर्ण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या शहरात गावामध्ये लाईट ओढून अनेक वर्ष झालेली आहेत मात्र त्या ठिकाणी पुन्हा रिव्हि रिवाईज काही झालेलं नाही याच्यासाठी महाराष्ट्र शासन जबाबदार आहे कारण त्यांनी वेग वेळोवेळी वे वे जर पुरवठा केला साहित्याचा तर असं होणार नाही अनेक ठिकाणी तारा खाली आले आहेत आम्ही जातो निवेदनं देतो पण विभागाकडं जर साहित्यच नसेल वेळेवर पुरवठा झालेला नसेल तर त्यांनी काय करायचं हा सुद्धा एक प्रश्न आहे नेमकी एवढा इथं घडलेली घटना मी आत्ताच सांगितलं की त्या कुटुंबाप्रती आपल्या सगळ्यांचा संवेदना आहेत परंतु या ठिकाणी अचानक घटना घडली आणि अचानक घटना घडल्यानंतर ता तार खाली आली आणि एका व्यक्तीचा आमचा दुर्दैवी मृत्यू झाला या ठिकाणी नक्की सहानुभूती पण अचानक घडल्यानंतर या ठिकाणी नेमकं जबाबदार कोण हा बी आपण इथं या ठिकाणी विषय घेतला पाहिजे कारण कर्मचाऱ्यांना आपल्या सेवा द्यायच्यात तर त्यांची सुरक्षितता सुद्धा समाजाने आणि प्रशासनानं बघावी लागेल कारण खरं खरं जर आपल्याला सगळं बघायचं म्हटलं फक्त एकतर्फी आपली विचार मांडून जमणार नाहीत या ठिकाणी अचानक जेव्हा अशी घटना घडते तेव्हा हे कोणालाच सांगता येत नाही निसर्गाच्या या आपत्तीबद्दल आणि त्याच्यात जर असं काही झालं तर असं कळतंय की केस पोलीस स्टेशननं काही कर्मचाऱ्यांच्या विरोधात गुन्हे दाखल केलेले आहेत पहिली गोष्ट आमचं म्हणणं आहे की ठीक आहे पोलीस स्टेशनचा अधिकार असेल तर आम्ही बघावं लागेल परंतु माझ्या माहितीप्रमाणे शासकीय ज्या काही विभाग आहेत तिथल्या कुठल्याही कर्मचाऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल करताना नक्कीच केस पोलीस स्टेशन म्हणा किंवा कुठल्याही पोलीस स्टेशनला त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी नक्कीच संपर्क साधायला पाहिजे होता हा झालाय का हा एक बघावं लागेल कारण प्रत्येक विभागाकडे एक परिपत्रक आहे अशा गोष्टींचं कारण एम बी तर मी आता सांगितलं अतिशय धोकेदायक झोनमध्ये काम करतात ते कर्मचारी अशावेळी त्यांच्याकडून ज्या काही गोष्टी होत्या असतील त्यालाही काही परिपत्रक का आहेत हेही तपासावं लागतील आज केस पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाल्यामुळं आपण बघू शकताय की केस तालुक्यातील हे सगळे ऑपरेटर्स या ठिकाणी आलेले आहेत खर तर आज आपण त्यांची बाजू काय ते ऐकून घेणार आहोत त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्यायचं आपल्याला कारण तरच ही समाजव्यवस्था प्रशासन हे सगळं व्यवस्थित चालेल नसता अन्याय होऊ शकतो जर असं झालं तर उद्या कोणी कर्मचारी कामं भी करणार नाहीत आणि कदाचित या विभागाला फार मोठी समस्या होऊ शकते जर उठसूट जर केसेस दाखल झाल्या जसं आपण बघितलं होतं पोलिसावर केस दाखल झाल्या होत्या तेव्हा सुद्धा आम्ही पुढं आलो होतो कस्टडी डेथ झाले होते तेव्हा एक गुन्हेगाराचा मृत्यू झाला तेव्हा आम्ही पुढं आलो होतो आणि असं जर मृत्यू झाला म्हणून पोलिसांना लगेच शिक्षा द्या असं बी चालणार नाही कारण ज्यांना काही अधिकार दिलेले आपण त्यांच्याकडून अपर्यायतेत काही गोष्टी झाल्याच तर ते त्याला आपल्याला त्याचा विचार करावा लागेल कायदेशीर दृष्टिकोनातून त्याचा विचार करावा लागेल एवढंच या ठिकाणी काही कर्मचारी वृंद आहेत माझ्यासोबत तुम्ही आहेत काय सांगाल म्हणजे एक सहज नेमकी घटना तुम्हाला काय म वाटतं की याच्यात गुन्हे दाखल झालेले आहेत तर तुमचा काय बचाव आहे की गुन्हे दाखल होणं योग्य चा चा कि या ठिकाणी या ठिकाणी जी घडलेली घटना आहे ती अतिशय दुर्दैवी आहे परंतु आदल्या दिवशी झालेलं वादळ आणि वाऱ्यामुळं त्या ठिकाणची खाली पडल्यामुळं ते या ठिकाणी कसल्याही पद्धतीचं कर्मचाऱ्याचं किंवा अधिकाऱ्याचं दोष नसताना नैसर्गिक आपत्तीमुळे ती तार खाली पडली आणि ती तार खाली पडल्यामुळे त्या युवकाचा मृत्यू झाला ही अतिशय दुर्दैवी घटना आहे परंतु पोलीस प्रशासनानं किंवा यांनी कसल्याही प्रकारचे खतरजन्मा न करता याच्यामध्ये चूक कोणाची आमच्याकडे लाईन इन्स्पेक्टरचा रिपोर्ट हा महत्वाचा असतो त्या रिपोर्टची माहिती न घेता अचानकपणे आमच्या अभियंत्यावर क ऑपरेटर्सवर आणि लाईन स्टाफवर गुन्हे दाखल केलेले हे अत्यंत चुकीची घटना आहे अशा पद्धतीचा पांडा जर पडला तर कर्मचाऱ्याला न नोकरी करणं किंवा मुश्किल होणार आहे कारण अतिशय कधी वाऱ्या वाव जाण्यानं किंवा कधी पा तार खाली पडू शकते कोणताही अपघात घडण्याची शक्यता आहे तर हे चुकीची घटना झाल्यामुळे हे गुन्हे दाखल केल्यामुळं कर्मचारी आमचे पूर्णतः मानसिक दडपणाखाली आहेत आणि ते अतिशय कर्मचाऱ्याचा मानसिक दडपण आल्यामुळे काम करण्याची त्यांची मानसिकता ही खराब झालेली आहे त्यामुळे या पद्धतीमध्ये योग्य तो न्याय आम्हाला द्यायला पाहिजे आपण बघू शकतो हे सगळे या ठिकाणी आलेले आहेत सगळे कर्मचारी वृंद आलेले आहेत या ठिकाणी मी कायदेशीर काय तुमचं काय म्हणणं कायदेशीर दृष्ट्या हे अयोग्य कसं काय तुम्ही म्हणताय म्हणजे कायदेशीर दृष्ट्या एखाद्या कर्मचाऱ्यावर असा गुन्हा दाखल करणं अयोग्य आहे असं तुम्हाला वाटतंय तर हे असं काही परिपत्रक वगैरे आहे का याचे शासनाचे वेळोवेळी परिपत्रक जाहीर झालेले आहेत त्याच्यात विद्युत कायदा दोन हजार तीन अंतर्गत कोणत्याही लोकसेवकावर एकशे अडुसष्ट कलम नुसार कोणत्याही लोकसेवकावर गुन्हा दाखल करता येत नाही त्याच्या आधी त्याची वरिष्ठांची परवानगी आमच्या एम एसी बी याच्यात जे इन्स्पेक्टर असतात इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर त्यांचा अभिप्राय घेणे आवश्यक आहे आणि वैयक्तिक नावाने एफ आय आर न करता ती महावितरण कंपनीच्या नावानं एफ आय आर करणे गरजेचे कर असते तेव्हा जेव्हा त्यांना ते सर्व अप्रुव्हल देतात की असं करू शकता आणि आमच्या नियमानुसार तर आम्ही त्यांना जे नुकसान भरपाई असते ती आम्ही ते देतच असतो आजही त्यांना आम्ही नुकसान भरपाई दिली आणि पुढे आता त्यांचे जसे कागदपत्र इतर असतील तसे पुढचे चार लाखापर्यंत त्यांना मदत देण्याचं आमचं महावितरणचं प्र परिपत्रक प्र... आहे परंतु हे जे आहे की वैयक्तिक गुन्हे दा दाखल झालेत आणि परत सगळ्यांकडे ॲडिशनल चार्ज आहे तिथे इथं आधीच वॅकन्सी भरपूर आहेत इथं इंजिनियर वगैरे कमी आहेत तिथे त्यामुळे ॲडिशनल चार्ज असताना कोणी चोवीस तास प्रत्येक लाईन पन्नास साठ किलोमीटरचा एरिया आहे तिथे आपण उपलब्ध राहू शकत नाही आणि नैसर्गिक आपत्तीमुळे लाईन खाली आली त्यामुळे ही दुर्घटना घडली ही अगदीच आता आपण बघितलं माहिती घेतल्याप्रमाणे तर प्रत्येक क्षेत्रामध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांची खूप कमी आहे त्या त्या ठिकाणी खरं तर सेवेत हे महाराष्ट्र शासनाचं धोरण आपल्या सगळ्याला माहिती आहे जनतेला माहिती आहे अनेक ऑफिसमध्ये कर्मचारी नाहीत तहसीलमध्ये जा आरोग्य विभागात जा सगळीकडेच जवळजवळ ही आपल्याला वॅकेन्सी दिसतात ज्या त्या ठिकाणी म्हणजे अधिकारी नाही आहेत पदभरती झालेलीच नाही आहे अशावेळी मॅन पावर नाही आहे तर मग समाजव्यवस्था प्रशासन चालणार कसा हा प्रश्न आहे तर या प्रश्नाकडेही खरं तर लोकप्रतिनिधी सध्या तर आता आचारसंहितेमुळं निवडणुकीच्या आपापल्या याच्यात असतील त्यांना तर विचारायचं काम नाही तरचे तर एरवी ते काही कामाचे नसतातच पण आजवी न्याय मागायला त्यांच्याकडे जाण्याचं काही राहिलं नाही ते सरळ म्हणणार आहेत आचारसंहिता चालू आहे या ठिकाणी आमची खेज पोलीस स्टेशनला एक विनंती आहे की या ठिकाणचं परिपत्रक आपण बघावं आणि झालेली घटना अशी आहे मी मगाच म्हटलं की दोन्ही बाजूचा आपल्याला विचार करावा लागेल ज्याच्या घरचा एक व्यक्ती गेला आहे त्याच्यावरही अन्याय होऊ नये अशी अपेक्षा आहे परंतु हा एक अपघातीय बाब आहे असं आम्हाला वाटतं अचानक तार तुटल्यानंतर दोन मिनटात किंवा एक मिनिटात कोणीही कर्मचारी या जगातला मला वाटतं तिथं पोचू शकणार नाही फार झालं तर लाईट सप्लाय बंद करण्यासाठी पण त्यालाही संबंधिताकडून कुण, कुणाकडून कुण जर तिथं रिपोर्ट गेला तर ते होऊ शकतं आहे आमचा हा प्रयत्न आहे हा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न एकच आहे की सत्य जे आहे ते बाहेर यावं आणि सत्यावरच न्याय व्हावा आणि म्हणून आम्ही प्रयत्न केलेला आहे अर्थातच आम्ही या ठिकाणी एम एस सी बीची बाजू घेणं किंवा या कर्मचारीची बाजू घेणं हा उद्देश अजिबात नाही आहे मात्र सत्य जे आहे अचानक घडलेल्या घटनेमध्ये दोन तीन मिनटामध्ये हे शक्य आहे का असं काही म्हणजे त्या ठिकाणी आपण लगेच सप्लाय बंद होणं वगैरे असे आणखीन भारतीय या तांत्रिक टेक्निकल याच्यामध्ये इतकी सुविधा झालेली नाही की एखाद्या ठिकाणची तार तुटली की लगेच सगळा सप्लाय बंद व्हावा ते शासनाचं काम आहे ते वरिष्ठांचं काम आहे ते होईल तेव्हा आपण बघू पर आज हे कर्मचारी जे आलेले आहेत निश्चित यासाठी त्यांच्या पाठीमागे केज विकास संघर्ष समिती उभी आहे जर त्यांच्यावर अन्याय होत असेल तर त्यांना न्याय देण्यासाठी प्रशासनानं पुढे यावं नसता यासाठी आम्हीसुद्धा एक त्यांचा हक्क म्हणून कारण या ठिकाणी त्यांची बाजू आम्हाला योग्य वाटते यासाठी आम्ही सुद्धा त्यांच्या सोबत आहोत